नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात की वास्तुशास्त्रामध्ये वास्तुदोष निवारण हे कसं केलं जातं. सर्वप्रथम आपण एक रफ असं एक घर इथं ड्रॉ करूयात आणि त्यानुसार त्याच्या दिशा कोणत्या येतात ह्या पाहूयात व त्यानंतर आपण या वास्तूमध्ये जे काही दोष असतील ते निवारण करण्यासाठी वास्तुशास्त्रात का कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. आपण एक कन्सिडर करूया की हे असं घर आहे, याची ही पूर्व दिशा आहे, ही पश्चिम दिशा आहे, ही दक्षिण दिशा आहे व ही उत्तर दिशा आहे. असं एक घर आहे आणि ह्याच्या या दिशा आहेत. आता ही दिशा आहे ती पूर्व आहे, ही पश्चिम आहे, दक्षिण आहे, उत्तर आहे. आता आपण असं गृहीत धरूयात की या घराच्या उत्तर दिशेस इथं टॉयलेट आलेलं आहे, इथं डब्ल्यू सी आहे, बरोबर वास्तूच्या उत्तर दिशेस डब्ल्यू सी आलेला आहे. आता हा म्हणजे एक वास्तुदोष आहे. आता उत्तर दिशा आपल्याला काय देते, तर उत्तर दिशा आपल्याला देते धन. ज्या अर्थी उत्तर दिशा ही आपल्याला धन देते व त्या ठिकाणी हा वास्तुदोष निर्माण झाला म्हणजे नक्कीच या वास्तूमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना आर्थिक प्रॉब्लेम हे येणार. तर आता वास्तुशास्त्रात काय केलं जातं, ज्यावेळी तुमच्या उत्तर दिशेस जर का टॉयलेट येतं तर प्रत्येक वेळी तुम्हाला तोडफोड करूनच उपाय करावेत असं काही नाही. या उत्तर दिशेच्या टॉयलेटला एक साधा उपाय आहे. तुमच्या जर का उत्तर दिशेस टॉयलेट असेल आणि तुम्हाला जर का आर्थिक प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही जे कमोड असेल किंवा तुमचं जे टॉयलेटचं पॉट असेल, जर का इंडियन असेल तर त्याला फोर साईड रेस्ट्रिक्ट करायचं आहे. असे चारी बाजूने त्या पॉटच्या तुम्हाला एक स्क्वेअर करून घ्यायचा आहे. आणि मेन एंट्रन्स जे असेल ज्या टॉयलेटची त्याच्या इथेही तुम्हाला असा निळ्या रंगाचा पेंट करून घ्यायचा आहे किंवा इथं रेडियम लावायचा आहे.
आता यानं काय होतं की तुमच्या वास्तूच्या उत्तर दिशेस जे टॉयलेट आहे व जे तुम्हाला फायनान्शियल प्रॉ प्रॉब्लेम्स क्रिएट करत आहे त्याचा दोष निघून जातो. यानंतर जर का हेच टॉयलेट हे तुमच्या ईशान्य दिशेस आलं, आता ही वास्तूची ईशान्य दिशा आहे आणि या दिशेत जर का तुमच्या टॉयलेट आलं तर या ठिकाणी तुम्हाला कोणताही उपाय नाही. वास्तूच्या ईशान्य दिशेत जर का टॉयलेट असेल तर ह्याला सहसा उपाय हे काम करत नाहीत व त्यामुळे या ठिकाणचा दोष हा नाहीसा होत नाही. त्यामुळे बेटर वे तुम्हाला हे टॉयलेट इथून शिफ्ट करणंच जास्त फायद्याचं असतं. आता ईशान्य दिशेस टॉयलेट असलं तर काय होतं, कारण ईशान्य दिशा ही आपल्याला काय देते तर ईशान्य दिशा ही आपल्याला गॉड ब्लेसिंग देत असते, म्हणजे ईश्वराचे आशीर्वाद. ईशान्य दिशा आपल्याला ईश्वराचे आशीर्वाद देते आणि याचबरोबर आपल्याला चांगले विचार देते. ईश्वराचे आशीर्वाद, चांगले विचार आणि आपल्याला आरोग्य ही दिशा देत असते. यामुळे या दिशेत जर का टॉयलेट आलं तर नक्कीच तुम्हाला ईश्वराचे आशीर्वाद हे हवे तेवढे मिळणार नाहीत. याचबरोबर तुमच्या डोक्यामध्ये चांगले विचार येणार नाहीत व तुमच्या वास्तूमध्ये आरोग्याच्या तक्रारी ह्या चालू होतील. आता तुमच्या डोक्यामध्ये चांगले विचार का येणार नाहीत, कारण ईशान्य दिशा म्हणजे वास्तुपुरुषाचं डोकं असतं व त्या ठिकाणी टॉयलेटसारखी निगेटिव्ह ॲक्टिव्हिटी ज्यावेळी येते त्यावेळी या वास्तुदोषामुळे तुम्हाला चांगले विचार येत नाहीत, गॉड ब्लेसिंग मिळत नाही व तुमची हेल्थचे इश्यूज यायला सुरुवात होते. आता यानंतर बघू, जर का तुमच्या वास्तूमध्ये इथं पूर्व दिशेत जर का टॉयलेट असेल, ही पूर्व दिशा आहे आणि इथं तुमचं डब्ल्यू सी असेल तर यालाही आपण विना तोडफोड उपाय करून ट्रीटमेंट देऊ शकतो. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, वास्तूच्या पूर्व भागात जे टॉयलेट आहे त्या टॉयलेटचा दोष घालवण्यासाठी तुम्हाला जे टॉयलेट सीट असेल, जर का इंडियन असेल तर त्याला असं फोर साइड रिस्ट्रिक्ट करायचं आहे ग्रीन कलरनं, किंवा जर का कमोड असेल तर तुम्ही फक्त थ्री साइड केलं तरी चालतंय. म्हणजे मेन एंट्रन्स असेल तिथं तुम्हाला असा ग्रीन कलरचा रंग द्यायचा आहे. आता यानं काय होईल, पूर्व दिशेचे दोष जातील. आता आपण बघूयात की पूर्व दिशेस टॉयलेट असलं तर आपल्याला काही प्रॉब्लेम येतात. ही पूर्व दिशा आपणास प्रगती देत असते, त्यामुळे पूर्व दिशेत ज्यावेळी टॉयलेट येतं त्यावेळी तुमची प्रगती ही ठप्प होते. यानंतर पूर्व दिशा काय देते की तुम्हाला सरकारी कामात यश देते. सर्व प्रकारची सरकारी कामं आहेत त्यात यश देणं ह्याचं काम ही पूर्व दिशा करत असते. याचबरोबर तुमची उत्तम अशी प्रगती होणं, तुम्हाला सरकारी कामात यश मिळ मिळणं, तुम्हाला राजकारणात यश मिळणं. राजकारणात ही पूर्व दिशा दाखवत असते, त्यामुळं पूर्व दिशेचे टॉयलेट हे तुम्हाला राजकारणातही अपयश देतं. याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जे कोण स्टुडंट्स असतील आणि त्यांनी कॉम कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये त्यांनी त्यांचा इंटरेस्ट असेल तर त्यांना सक्सेस मिळण्यासाठी जर का पूर्व दिशेत जर का टॉयलेट असेल तर तिथं अडथळे येतात. त्यामुळे जर का पूर्व दिशेत टॉयलेट असेल तर तुम्हाला असं ग्रीन कलरनं त्याला रिस्ट्रिक्ट करायचं आहे, म्हणजे हा पूर्व दिशा टॉयलेटचा दोष जातो व तुमची प्रगती चांगली होते, सरकारी कामात तुम्हाला यश मिळते, राजकारणात यश मिळते व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असाल तर त्यातही तुम्हाला चांगले यश मिळते. आता यानंतरची दिशा आहे ती म्हणजे आग्नेय. आता ही दिशा म्हणजे आग्नेय दिशा येते आणि या दिशेत जर का टॉयलेट असेल तर काय होतं हे आपण पाहूयात. आग्नेय दिशेत जर का तुमच्या डब्ल्यू सी असेल, म्हणजे जर का तुमच्या आग्नेय दिशेत टॉयलेट असेल तर या ठिकाणी काय होतं, आग्नेय दिशा ही आपणाला भौतिक सुख देत असते. आग्नेय दिशा ही आपल्याला भौतिक सुख, मॅरिड लाईफ, आग्नेय दिशा आपल्याला भौतिक सुख, मॅरिड लाईफ, याचबरोबर चांगली ऊर्जा, म्हणजे आपला कॉन्फिडन्स लेवल चांगला राहणं, आपला आत्मविश्वास वाढणं, प्रत्येक कामं वेळेत करण्यासाठी जी आपल्याला ऊर्जा हवी असते ती आपणाला ही आग्नेय दिशा देत असते. पण जर का काही कारणास्तव या ठिकाणी तुमचा डब्ल्यू सी आला तर हा दोष कसा घालवायचा आहे? तुम्हाला डब्ल्यू सीला जर का इंडियन असेल तर फोर साईड रिस्ट्रिक्ट करायचं आहे, आणि जर का कमोड असेल तर फक्त थ्री साईड तुम्हाला रिस्ट्रिक्ट करायचं आहे ते रेड कलरनं, आणि मेन एंट्रन्सलाही तुम्हाला रेड कलरची ट्रीटमेंट द्यायची आहे. यामुळे काय होतं, आग्नेय दिशेत जे टॉयलेट आहे याचा दोष नाहीसा होतो. यानंतर टॉयलेट ज्यावेळी दक्षिण दिशेस येतं, दक्षिण दिशेचं टॉयलेट जास्त काही निगेटिव्ह नसतं, पण तरीही दक्षिण दिशा ही आपणाला नेम अँड फेम देत असते व या दिशेत जर का टॉयलेट आलं तर तुम्हाला तेवढी प्रसिद्धी लाभत नाही, यासाठी याला आपल्याला ट्रीटमेंट द्यावी लागते. तर आपण बघितलं की दक्षिण दिशा आपल्याला काय देते, तर आपल्याला ब्रँडिंग देते आणि याचबरोबर ते आपल्याला नेम फेम देत असते, म्हणजे प्रसिद्धी देत असते. त्यामुळे या दिशेचं टॉयलेट असेल तर ते आपल्या प्रसिद्धीमध्ये बाधा निर्माण करतं आणि आपलं ब्रँडिंग होऊन देत नाही, म्हणजे जेवढं आपलं नाव झालं पाहिजे समाजात त्या ठिकाणी ते अडथळा करतं. आता ह्या दिशेत पण टॉयलेट असेल तर त्याला सेम तुम्हाला करायचं आहे की त्याला रेड कलरनं रिस्ट्रिक्ट करायचं आहे, म्हणजे टॉयलेट पॉटला करायचं आहे, याचबरोबर मेन एंट्रीलाही तुम्हाला रेड कलरनं रिस्ट्रिक्ट करायचं आहे. आता यानंतर ज्यावेळी वास्तूच्या नैऋत्य भागात टॉयलेट येतं, तर नैऋत्य भाग म्हणजे दक्षिण आणि पश्चिमेची मधली दिशा असते, त्याला आपण नैऋत्य म्हणतो. आणि इथे जर का टॉयलेट आलं तर ते आपणाला काय त्रास देतं हे आज आपण पाहूयात. ही दक्षिण आणि पश्चिमेच्या मध्ये मधली जी दिशा असते ती असते नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा आपल्याला सर्व प्रकारची स्थिर स्थावरता देते, रिलेशनशिपमध्ये चांगला गोडवा देते, याचबरोबर तुमच्या स्किलला ॲप्रिशिएशन मिळणं ही नैऋत्य दिशा करत असते. नैऋत्य दिशा ही तुम्हाला चार चौघात चांगला मान देते व तुमच्या शब्दाला हे वजन राहतं. पण जर का नैऋत्य दिशेस काही कारणास्तव तुमच्या टॉयलेट आलं असेल तर हा वास्तुदोष निर्माण होतो व तुम्हाला हवी तेवढी स्थिरता मिळत नाही, तुमच्या स्किलला ॲप्रिशिएशन मिळत नाही, याचबरोबर समाजात तुम्हाला चांगला मान मिळत नाही. त्यामुळं जर का तुमच्या नैऋत्य दिशेत जर का टॉयलेट असेल तर त्याला रिस्ट्रिक्ट करण्यासाठी आता सांगितल्याप्रमाणे फक्त इथं येलो कलरचा तुम्हाला टेप यूज करायचा आहे आणि मेन एंट्रन्सलाही येलो कलरनं तुम्हाला रिस्ट्रिक्ट करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही नैऋत्यचे टॉयलेट असतं त्याची ट्रीटमेंट करता, त्याचा वास्तुदोष घालवता, त्यावेळी त्यामुळे चांगली स्थिर स्थावरता मिळते, नातेसंबंध चांगले राहतात, तुमच्या ते स्किलला वाव मिळतो, याचबरोबर तुम्हाला चांगल्या प्रकारची स्टॅबिलिटी मिळते, समाजात चांगला वाव मिळतो. यामुळे नैऋत्य दिशेस टॉयलेट असेल तर त्याला ट्रीटमेंट करणं हे गरजेचं आहे. आता ज्यावेळी पश्चिम दिशेस टॉयलेट येतं, पश्चिम दिशेस टॉयलेट हे काही दोषपूर्ण होत नाही, परंतु काही कारणास्तव जर का तुमच्या पश्चिम दिशेस टॉयलेट असेल आणि तुम्हाला जर का त्याला रेस्ट्रिक्ट करायचं असेल तर तुम्हाला इथं व्हाईट कलरचा यूज करायचा आहे. या ठिकाणी फक्त व्हाईट कलरचा यूज करून तुम्हाला हे टॉयलेट रिस्ट्रिक्ट करायचं आहे. म्हणजे तुमचं जे डब्ल्यू सी असेल त्याला व्हाईट कलरनं तुम्हाला असं रिस्ट्रिक्ट करायचं आहे त्याला पॉटला, आणि मेन एंट्रन्सला पण तुम्हाला व्हाईट कलरनं रिस्ट्रिक्शन द्यायचं आहे. पश्चिम दिशा ही सर्व प्रकारचे आपल्याला लाभ देत असते, त्यामुळे या दिशेस टॉयलेट असेल तर काही वेळेस तुमच्या लाभात अडथळे येण्याची शक्यता असते, परंतु वास्तू नियमानुसार पश्चिम दिशेचे टॉयलेट हे जास्त काही त्रासदायक होत नाही. यानंतर आपण बघतो ते म्हणजे वायव्य दिशा. वायव्य दिशेला टॉयलेट हे कधीही चांगलं, वायव्य पश्चिम किंवा पश्चिम वायव्य टॉयलेट असलं तर ते उत्तमच असतं. त्यामुळं तुम्हाला या दिशेत जर का टॉयलेट असेल तर त्याला काही रिस्ट्रिक्शन किंवा त्याला रेमेडियल ॲक्शन घ्यायची गरज नाही. आता आपण बघितलं की टॉयलेट हे जास्त त्रासदायक आहे ते म्हणजे ईशान्य दिशेचे टॉयलेट. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची रेमेडी करायला येत नाही व त्याचा उपयोगही होत नाही करून. पूर्व दिशेचे टॉयलेट असेल आपण ते मॅनेज करू शकतो, आग्नेय दिशेचे टॉयलेट मॅनेज करू शकतो. दक्षिण दिशेचे टॉयलेट हे वास्तू नियमानुसार त्रासदायक होत नाही. नैऋत्य दिशेचे टॉयलेट हे शंभर टक्के आपल्याला त्रासदायक होतं, त्याला आपण आपण विना तोडफोड रिस्ट्रिक्शन करून त्याचे दोष घालवू शकतो. पश्चिम दिशेचं टॉयलेट हे आपल्याला त्रासदायक होत नाही, तरी तुम्हाला त्याचे उपाय करायचे असेल तर व्हाईट कलरचा यूज करून आपण याला प्रॉपरली रेस्ट्रिक्ट करू शकतो. वायव्य व पश्चिम वायव्य दिशेचे टॉयलेट हे तुम्हाला वास्तू नियमानुसार योग्य आहे, ते त्रासदायक होत नाही. तुम्हाला जर का अशाच प्रकारचे आमचे व्हिडिओज नेहमी पाहायचे असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुमचं तुम्हाला घर दाखवायचं असेल व त्यातील काही वास्तुदोष असतील ते थांबवायचे असतील, त्याच्या त्याच्याप्रमा त्याच्यामुळे होणारे त्रास हे तुम्हाला जर का घालवायचे असतील व एक समृद्ध असं जीवन जगायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा इथं दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही माझ्याशी फोनवर संपर्क करू शकता. ज्यावेळी तुम्ही आमच्याशी संपर्क करता त्यावेळी आम्ही तुमची वास्तू व्हिजिट बुक करतो व शेड्यूलप्रमाणे तुम्हाला डेट देतो व तुमच्या घरी येऊन सर्व घर आम्ही व्यवस्थित पाहतो. त्याचा एक कॅडमध्ये कॅड सॉफ्टवेअरमध्ये लेआउट बनवतो, त्याचे बत्तीस भाग करून तुमची मेन एंट्रन्स चेक केली जाते जी का वास्तू नियमानुसार आहे का. दुसऱ्या स्टेपमध्ये तुमच्या वास्तूतील अंतर्गत रचना चेक केली जाते, त्या त्यामध्ये किचन, टॉयलेट, बाथरूम, बेडरूम, जिना या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे चेक केल्या जातात की त्या वास्तू नियमानुसार आहेत का, नसतील तर त्याला पण विना तोडफोड आपण उपाय सुचवतो. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये तुमच्या वास्तूमध्ये पंचतत्व संतुलन कसं करायचं हे आम्ही तुम्हाला सांगत असतो. याचबरोबर वास्तू व्हिजिटमध्ये तुम्हाला एक ॲडिशनल बेनिफिट मिळतो, तो म्हणजे वास्तू व्हिजिट दरम्यान तुमचा जो होरोस्कोप असेल म्हणजे जी कुंडली असेल तुमच्या फॅमिली मेंबरची, ती तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट चेक करून दिली जाते. त्यामुळे तुम्हाला जर का असे व्हिडिओ नेहमीच पाहिजे पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवं असेल, ज्योतिष मार्गदर्शन हवं असेल, अंकशास्त्र मार्गदर्शन हवं असेल तर आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेत नेहमीच हजर आहोत. Thank you.